नमस्कार. सर्वात मोठी आनंदाची बातमी तर फक्त सर्व म्हणजे फक्त लाडक्या बहिणीच नाही, तर फक्त लाडक्या बहिणीच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जनता, महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी आता एकनाथरावजी शिंदे, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, यांनी आणली आहे खूप मस्त नवीन योजना. तर काय आहे ही नवीन योजना? तर आता आपल्या महाराष्ट्रातील सर्व म्हणजे सर्व म्हणजे वेगवेगळ्या कॅटेगरीचे सर्व लोकांसाठी आता तुम्हाला सर्वांना मिळणार आता हक्काचं घर. तर काय आहे, कसं मिळणार तुम्हाला हे घर, त्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील का, का नाही द्यावे लागणार, हे तुम्हाला घर कधी मिळणार, तुम्ही कधी त्या घरात स्वतः शिफ्ट होणार, हे सर्व आज संध्याकाळी 7 वाजता नवीन व्हिडिओ येईल, लवकर बघा. एकनाथरावजी शिंदे लाईव्ह.